Samyak News. Samyak News.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
नमस्कार. सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीचे आपले अधिकृत उमेदवार, आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या प्रचारार्थ आज मोंढा मैदान येथे भव्य जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. त्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय सचिनजी साठे साहेब, माननीय आमदार विक्रमजी काळे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष माननीय दिलीपरावजी धर्माधिकारी साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट किशोरजी देशमुख, वसंतजी सुगावे, भगवानरावजी हाके, आत्ताच ज्यांचं आपण मनोगत ऐकलं अशा चित्रा अक्का लुंगारे, विनयजी गिरडे, विजयदादा सोनवणे, वारकड गुरुजी, बाळासाहेबजी कराळे, संजयजी देशमुख, माणिकरावजी मुकदम काका, कल्याण सावकार काका, सुभाषजी गायकवाड, किरण चाचू वट्टमवार, बालाजी पवारजी, हंसराज पाटीलजी, करीमभाई, छत्तीसगडवरून या ठिकाणी प्रभारी म्हणून आलेले आदरणीय भरतजी मठियाराजी, जफरुद्दीन भाई, शोभाताई बगाडे, चित्राताई गोरे, मनोहरजी बोसीकर, छत्रपती दादा धुतमळ, डॉक्टर सचिनजी उमरेकर, दत्ताभाऊ वाले, जीवनभाऊ चव्हाण, किशनरावजी डफडे, आनंदरावजी ढाकणीकर, साहेबरावजी काळे सर, बाबूरावजी केंद्रे, भास्करजी पवार, स्वप्नील भाऊ लुंगारे, जीवन भाऊ लुंगारे आणि व्यासपीठावरील सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित मोठ्या संख्येने माननीय चिखलीकर साहेबांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असणारे सर्व बंधू आणि साहेबांच्या सर्व लाडक्या भगिनींनो, खरं तर वेळ खूप झालाय म्हणून मी माझं मनोगत अगदी दोन ते पाच मिनिटांमध्ये संपवणार आहे. पण आजची ही विराट प्रचाराची सभा आपले उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी होणार आहे आणि त्यांना यायला थोडासा कालावधी असल्यामुळे अनेक मान्यवरांनी आपले विचार या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत.
चिखलीकर साहेब नेहमी म्हणतात की जनता माझी आणि मी जनतेचा, कारण आजपर्यंत चिखलीकर साहेबांनी कंधार लोहा हे कुटुंबाप्रमाणे जपलेलं आहे. साहेब कायम कुटुंब म्हणून आपल्या सुखदुःखामध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहतात. माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहणार आहे की अनेक मान्यवरांचं मनोगत या ठिकाणी झालंय, त्यामुळे मी वेगळं काय बोलू असं मला झालंय. पण तीस वर्षापासून राजकारणामध्ये आणि साहेबांच्या संघर्षाचे साक्षीदार म्हणून इथं बसलेली जनता त्या ठिकाणी कायमच आहे. प्रत्येकांना पडलेला प्रश्न आहे की साहेब विविध पक्षामधून त्या ठिकाणी निवडणुका लढवल्या, पण जनता त्यांच्या सोबत असते. त्याचं गमकच हे आहे की जनता माझी आणि मी जनतेचा, कारण साहेबांनी कधीही जात पात धर्म बघितला नाही आणि जो साहेबांसाठी काम करतो, जो साहेबांसाठी झटतो, त्या माणसासाठी काम करणं, त्या माणसासाठी रात्रंदिवसा उभं राहणं हे साहेबांचा स्वभाव आहे, आपण हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं आज काय सुरू परिस्थिती आहे मतदारसंघामध्ये याबद्दल मी फार काही बोलणार नाही, पण आपल्या सगळ्यांना एक विनंती करणार आहे की आपले साहेब लोकसभेला त्या ठिकाणी खासदार म्हणून होते. खासदार असताना तिथले सहा मतदारसंघ आणि प्लस कंधार लोह्याचा मतदारसंघ सांभाळण्याचं काम माननीय साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळं कंधार लोह्याची नाळ ही साहेबांनी इतकी पक्की विणलेली आहे, गाठलेली आहे की कोणीही आलं तरी पण ही गाठ सैल होणार नाही, हा विश्वास मला आणि इथं बसलेल्या प्रत्येकांना आहे. आपल्या सगळ्यांना मी सांगू इच्छिते, महाविकास आघाडी आज काय घोषणापत्र देते? आपण बघितलं असेल की महायुती सरकारने लाडक्या बहिणींसाठी दीड हजार रुपये देण्याची योजना सुरू केली. दीड हजार रुपये आज माझ्या प्रत्येक भगिनीच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पडतात. महाविकास आघाडीवाले, काँग्रेसवाले त्या ठिकाणी कोर्टामध्ये गेले आणि कोर्टामध्ये जाऊन ही योजना बंद व्हावी यासाठी कोर्टामध्ये गेले, पण कोर्टाने त्यांना सपशेल धुडकावून लावलं आणि ही योजना सुरूच राहिली. मग त्यांना बाकी काही म्हणता येईना, मग म्हणायला लागले की तिजोरीमध्ये खडखडाट पडलेला आहे, कुठल्या त-, कुठल्या तरतुदीमधून तुम्ही हे दीड हजार रुपये भगिनींना देतात, त्यामुळे हे काही टिकणारी योजना नाही, तशा पद्धतीनं बोलायला सुरू केलं. पण आपल्या युती सरकारनी माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय देवेंद्रजी असतील आणि माननीय अजितदादा पवार असतील, यांनी या लाडक्या बहिणीला जे आपण पैसे टाकतो आहोत त्याची तरतूद आधीच आपल्या यामध्ये करून ठेवलेली आहे. त्यामुळे आता अनेक तिथं पण त्यांची डाळ शिजली नाही, मग आता म्हणायला लागले की ही योजना फक्त निवडणुकीपुरती आहे, निवडणूक संपली की ही योजना बंद होईल, अशा पद्धतीनं आपल्या माता भगिनींना फूस लावण्याचं काम सुरू आहे. पण मला सांगा, निवडणुकीच्या काळामध्ये जर आपण एखादी घोषणा केली तर ती अंमलबजावणी होणार नाही. पण राखी पौर्णिमेपासून पैसे चालू आहेत ना आपल्याला, काय ग बोला ना, जुलैपासनं चालू आहेत, आवाज नाही आला.
हो म्हणा जोरात, येत असतील तर हो म्हणा. जुलै महिन्यापासनं या ठिकाणी माझ्या माता भगिनींना पैसे पडतायत, म्हणजे आजपर्यंत. आणि आता आचारसंहिता असल्यामुळे नोव्हेंबरचे सुद्धा पैसे ऑक्टोबरमध्येच त्या ठिकाणी पडलेत. म्हणजे प्रत्येक भगिनीच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी साडेसात हजार रुपये देण्याचं काम आपलं महायुतीचं सरकार करते. हा सांगण्यामागचा उद्देश आपल्याला मी सांगते की महाविकास आघाडीवाले कुठल्या ना कुठल्या पद्धतीने आपल्या योजना कशा चुकीच्या आहेत हे सांगण्याचा प्रयत्न करतात. बरं, आपली योजना जर इतकीच चुकीची होती तर त्यांचा फसवा जाहीरनामा कुणी बघितलाय का? महाविकास आघाडीचा फसवा जाहीरनामा बघितलाय का कुणी? त्यामध्ये त्यांनी सांगितलंय आमचं सरकार आलं तर आम्ही महिलांना तीन हजार रुपये देऊ. मग जेव्हा आमचं महायुतीचं सरकार दीड हजार महिलांना देते तर म्हणतात हे पैसे कुठून आणतायत, आमचं तर केंद्रात सुद्धा सत्ता आहे आणि मग आता मग कसे काय तीन हजार रुपये देण्यासाठी? त्यामुळं पूर्ण कॉपी पेस्ट कार्यक्रम आहे. आपल्या भगिनींसाठी, माता भगिनींसाठी पन्नास टक्के एस टी आपल्या सरकारने केली ना, महिलांना पन्नास टक्के एस टी आपल्या युती सरकारने महिलांच्या सन्मानार्थ पन्नास टक्के एस टी त्या ठिकाणी मोफत केलं, अर्ध तिकीट आज महिलांना त्या ठिकाणी मिळते. आणि आता महाविकास आघाडीने काय केलं, आमचं सरकार आल्यावर आम्ही म्हणे फुकट देणार, आणि जेव्हा आम्ही अर्धी केली तेव्हा म्हणत होते की सगळी महामंडळ हे लॉसमध्ये घालणार. म्हणजे अशी दुटप्पी भूमिका हे महाविकास आघाडीवाले घेत आहेत. त्यांच्या पायाखालची वाळू त्या ठिकाणी सरकलेली आहे. त्यामुळं अशा फसव्या <clears throat> जाहीरनाम्याचा मी सर्वप्रथम या ठिकाणी निषेध व्यक्त करते. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सरकारने, युती सरकारने शेतकऱ्यांसाठी दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस मध्ये चौदा हजार कोटीचं लाईट बिल त्या ठिकाणी माफ करणारं आपलं सरकार आहे. लाडकी बहीण योजना आता आपण जेव्हा लोहा कंधारमधून माननीय चिखलीकर साहेब यांच्या घड्याळीला निवडून देणार आहात, चिखलीकर साहेबांना निवडून देणार आहात, साहेब निवडून आल्यानंतर आपल्या लाडक्या बहिणीला आता पंधराशेचे एकवीसशे रुपये आपलं सरकार करणार आहे. त्यामुळे या सरकारसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. एकवीसशे रुपये का? कारण आपल्या सरकारला माहिती आहे की हे पैसे जर महिलांच्या अकाउंटला पडले तर त्या पैशाचा योग्य वापर ही माझी भगिनी करणार आहे. त्यामुळे काँग्रेसवाल्यांना काय माहीत आपल्यासाठी एकवीसशेची किंमत म्हणजे किती जास्त आहे. एकवीसशेची किंमत म्हणजे आपला संसार, संसाराचा गाडा पुढं लोटण्यासाठी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे हे एकवीसशे रुपये आहेत. त्यामुळं कोण काय येतं, कोण काय म्हणतं यावर आपण फार विचार न करता महायुती सरकारच्या पाठीमागं माझ्या सगळ्या भगिनी अशाच खंबीरपणे राहतील हा विश्वास मला या ठिकाणी वाटतं. युवा प्रशिक्षणाच्या अंतर्गत आपल्या मुलांना त्या ठिकाणी पैसे देण्याचं काम आपलं सरकार करणार आहे. भगिनींनो आणि बंधूंनो, मी आपल्याला फक्त एक मिनिटामध्ये सांगते, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये प्रचंड यशस्वी झाली. कर्नाटकमध्ये सुद्धा गृहलक्ष्मी म्हणून ही योजना योजना होती. कर्नाटकामध्ये गृहलक्ष्मी म्हणून आपल्या सरकारने ही योजना सुरू केली होती. त्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार आलं आणि आता तिथली योजना ही बंद झालेली आहे. अजून दुसरं एक उदाहरण तुम्हाला सांगते. हिमाचल प्रदेशमध्ये हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेसचं सरकार आणि त्यांनी स्वर्गीय इंदिरा गांधीजींच्या नावाने ही योजना केली. एवढ्या मोठ्या माजी पंतप्रधान माननीय इंदिरा गांधीजींच्या नावाने ही योजना सुरू केली, इंदिरा गांधी प्यारी बहना. आणि महाराष्ट्रापेक्षा पण अर्धच राज्य ते आहे हिमाचल प्रदेश. आणि तिथं किती फॉर्म भरून घेतले? आठ लाख. आठ लाख फॉर्म भरून घेतले. त्याच्यामध्ये छाननी केली छाननी केली आणि फक्त किती जणांना लाभ मिळाला? चोपन्न हजार. आणि आता चोपन्न हजार चोपन्न हजार भगिनींना पैसे मिळाले, तर त्याच्यात पण स्क्रुटिनी केली, म्हणजे त्याच्यातून पण आता भगिनींकडून पैसे वापस घेण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. आणि मी आपल्या सगळ्यांना सांगते, आदरणीय काळेजी, आपल्या मतदारसंघामध्ये कंधार लोह्यामध्ये मुख्यमंत्री माझी लडकी लाडकी बहीण योजनेची मी स्वतः अध्यक्ष आहे आणि एक लाख पंचवीस हजार भगिनींना या ठिकाणी आपल्या कंधार लोह्यामधून त्या ठिकाणी लाभ देण्याचं काम आपण केलेलं आहे. त्यामुळं आपलं सरकार हे सातत्याने शेतकऱ्यांच्या बाजूने, महिलांच्या बाजूने, कष्टकऱ्यांच्या बाजूने त्या ठिकाणी काम करतंय. आपलं सरकार हे नेहमीच शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या बाजूने त्या ठिकाणी उभं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे युती सरकारने आपल्यासाठी काय काय योजना आणलेल्या आहेत. आज आपण बघितलं असेल पाकिस्तानमध्ये आपण गेलं तर तीनशे रुपये किलो गहू मिळतो आणि आपलं युतीचं सरकार माननीय नरेंद्र मोदींच्या माध्यमामधून फुकट रेशन देण्याचं काम आपल्या भागामधल्या सगळ्यांना त्या ठिकाणी होत आहे. महिलांना सन्मान देणारी शौचालयाची योजना, महिलांना सन्मान देणारी उज्ज्वला गॅस योजना, हा आता एक नवीन चालू केलंय की म्हणे उज्ज्वला गॅस देतात म्हणून काय झालं, महागाई किती वाढली. बरं आता भगिनींनो तुम्ही एक विचार करा, दोन हजार चौदा पूर्वी बोलू ना मी, मग आता काय सुरू आहे भगिनींनो, तुम्ही थोडं हे कान टवकारून ऐका मी काय सांगते ते. आता काय म्हणतात, गॅस दिला म्हणून काय झालं मोफत, महागाई किती वाढली. अरे हो, महागाई वाढली बरोबर आहे, पण दोन हजार चौदा पूर्वी आपल्या गावामध्ये एखाद्याकडे गॅस राहत होता, बरोबर आहे ना. आणि माझ्या बाकीच्या भगिनी जळतण डोक्यावर घेऊन घरी जायच्या आणि मग चुलीवर ते स्वयंपाक करायच्या, फुंकणीना फुंकून फुंकून घशा तोंडामध्ये तिच्या धूर जायचा आणि ती आजारी व्हायची. म्हणून आपल्या मोदीजींनी त्या ठिकाणी उज्ज्वला गॅसची योजना आणली आणि आपल्या महायुती सरकारने वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याची योजना माझ्या भगिनींच्या सन्मानार्थ त्या ठिकाणी आणलेली आहे.
दोन हजार चौदाला लाल किल्ल्यावरून मोदीजींनी सांगितलं होतं की सगळ्यांनी बँकमधले अकाउंट काढून ठेवा, बँकचे अकाउंट काढून ठेवा. त्यावेळेला आपले अकाउंट होते का? नाही. पण आज प्रत्येकांना कळतंय की मोदीजींनी अकाउंट का काढायला लावले होते, कारण याच अकाउंटमध्ये आज डीबीटी अंतर्गत शेतकरी सन्मान योजना पडते, लाडकी लेक योजना पडते, आयुष्यमान भारत पडते, उज्ज्वला गॅस पडते, अशा किती कित्येक योजना ऑनलाईन आज आपल्या खात्यामध्ये त्या ठिकाणी आपण बघतो. त्यामुळे हे युतीचं सरकार सातत्याने आपल्यासाठी काम करणारं सरकार आहे. मी आपल्या सगळ्यांना नम्रतेने सांगणार आहे की चिखलीकर साहेबांचं काम मागच्या तीस वर्षापासून इथली जनता बघतीये. सगळ्या धर्मा सगळ्या जातीला सोबत घेऊन चालणारा नेता म्हणून आज चिखलीकर साहेबांकडे आपण सगळेजण बघतो. आज आपल्या भागामध्ये लिंबोटी धरणासारखं एक मोठं काम माननीय चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे. मला या गोष्टीचा अभिमान आहे की इतकं मोठं धरण आपल्या मतदारसंघात झाल्यामुळे तीस हजार एकर, किती तीस हजार एकर जमीन आज ओलिताखाली आहे आणि आज आपण बघतो कोटी रुपयाची उलाढाल आज आपले शेतकरी बंधू त्या ठिकाणी करतायत. त्यामुळे एक शाश्वत विकास करण्याचं काम माननीय चिखलीकर साहेबांच्या माध्यमामधून आपल्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी झालेले आहे. त्यामुळे सिंचनाचे प्रश्न असतील, माळेगाव सारख्या यात्रेला आपण बघितलं असेल, खंडोबा यात्रा आपल्याकडे दरवर्षी भरते आणि त्या यात्रेला सात कोटी रुपये देण्याचं काम आणि तिथला विकास करण्याचं काम माननीय साहेबांनी केलेलं आहे. नॅशनल हायवेचं काम आपण बघू शकतो की आपल्याला लातूरला जाण्यासाठी तीन तास लागायचे, आता दीड तासात लातूरला जातो. नांदेडला जायला दोन तास लागायचे, आपण तासाच्या आतच आता नांदेडला जातो. इकडे फुलवळकडून म्हणजे तीन तीन नॅशनल हायवे देण्याचं काम आपल्या साहेबांच्या माध्यमामधून गडकरी साहेबांनी त्या ठिकाणी मंजूर करून दिलेले आहेत. त्यामुळं फक्त तेवढंच नाही, छत्रपती आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांचा पुतळा त्या ठिकाणी लोहामध्ये उभारण्याचं काम माननीय साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे. अनेक तीर्थक्षेत्राचा विकास झालेला आहे. मग ते उमरज असेल, मग ते बारा ज्योतिर्लिंग असेल आपल्या माळाकोळीचं, माळेगावची यात्रा असेल, व रत्नेश्वरी देवी असेल आणि अशा अनेक तीर्थक्षेत्राचा विकास, बौद्ध विहार देणं असेल, शादी खाण्याला पैसे उपलब्ध करून देणं असतील आणि अशी अनेक कामं साहेबांच्या माध्यमामधून त्या ठिकाणी झालेली आहेत. त्यामुळं निश्चितच अजूनही काही कामं बाकी आहेत, कारण साहेबांनी बोलताना पण बऱ्याचदा बोललेले आहेत की रेल्वेची सुविधा साहेबांनी केली. आज नांदेडवरून बहात्तर रेल्वे त्या ठिकाणी धावतात, विमानाची सेवा त्या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून झाली, नॅशनल हायवेची कामं त्या ठिकाणी साहेबांच्या माध्यमामधून झाली. आणि आता साहेब म्हणतात की आपली मुलं, शिकलेली मुलं ही आपल्या पोट पाण्यासाठी संभाजीनगर असेल, मुंबई असेल, पुणे या ठिकाणी यांना जायला लागू नये म्हणून कंधार लोह्यामध्येच येत्या पाच वर्षामध्ये उद्योगाची निर्मिती करणार हे चिखलीकर साहेबांचा वादा आहे. त्यामुळे मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हे एकमेव ध्येय माननीय साहेबांचं आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना माझी एक कळकळीची विनंती आहे की आपण सगळ्यांनी येत्या वीस तारखेला माननीय चिखलीकर साहेबांच्या घड्याळीवरती मतदान करावं ही मी आपल्याला कळकळून विनंती करते. खरं तर अनेक जणांनी बऱ्याच गोष्टी बोलल्या, तुम्हाला माझा स्वभाव माहिती आहे, विरोधकांवर मी फारसं बोलत नाही, पण आता विचार करण्याची वेळ आलेली आहे. थोडंसं बसून घ्या जाणारे सगळे. आता मतदारसंघाने खऱ्या अर्थाने विचार करण्याची गरज आहे. आज मी गावागावामध्ये फिरतीये, गावागावामध्ये जातीये, तर गावातील प्रत्येक नागरिक, ज्येष्ठ नागरिक मला त्या ठिकाणी बोलवून घेऊन बोलतायत की आम्ही चिखलीकर साहेबांना एवढं मोठं केलं. चिखलीकर साहेबांसारखा नेता व्हायला तीस वर्ष लागली आणि ताई तुम्ही बिलकुल काळजी करू नका, चिखलीकर साहेबांना एवढं मोठं आम्ही जनतेने केलेलं आहे, त्यामुळं चिखलीकर साहेबांवर जर कुणी घाव घालायला आलं तर त्या त्यांना आम्ही आडवं पाडू, हे आज ज्येष्ठ मंडळी प्रत्येक गावागावामध्ये बोलतायत. त्यामुळे चिखलीकर साहेब, आपण सगळ्यांनी साहेबांना मोठं केलंय. एखादा नेता तयार व्हायला तीस तीस वर्ष लागतात आणि आज बघा साहेबांच्या विरोधात जे कोणी उभे आहेत त्यांचा अनुभव बघा आणि एकीकडे साहेबांचा अनुभव बघा. सरपंच पद ते लोकसभेचे सदस्य इथपर्यंत साहेबांचा इथपर्यंत साहेबांचा प्रवास आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी बघितलाय. त्यामुळं प्रशासनावर असणारी पकड, रोज चारशे पाचशे माणसांना भेटणं, त्यांची कामं करणं, आणि आज आपण बघितलं असेल कलेक्टर असतील, आय जी असतील, एस पी असतील, मंत्रालय असेल, हे सगळेजण त्या ठिकाणी साहेबांच्या एका शब्दावरती आपली कामं करतात. याचा निश्चित आनंद मला या ठिकाणी होतो आणि म्हणून आपण अशा नेत्याला त्या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून द्यावं ही विनंती करते.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.